हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, तुम्ही तर आता बघितलंच राणा सगळीकडे जिकडं तिकडं पाणी या. तर काल आहे ना आमच्या इथं इतका पाऊस झाला ना, रात्री रात्रभर पाऊस होता बघा. आणि सगळीकडे जिकडं तिकडं पाणी पाणी झालेलं आहे आणि इतकं पाणी वाहतंय ना. आता दुपारचे 3:30 वाजून गेले तर तरीही इतकं पाणी वाहतंय. बघितलं का, ही पाणी वाहतंय. आणि ह्या साईडला ही रानात तुम्ही पाणी बघताय तर त्या सांडव्यातनं त्या साईडला सांडवा आहे, तिथून पाणी वाहतंय, तिथून वाहतंय तेवढंच तिकडं पण वाहतंय. आणि पूर्ण रान असं पाण्याने गच भरलंय. 1 एकरचा प्लॉट आहे हा. इथं तुमचं दाजी येतं, तर इथून पुढची माहिती तुम्हाला सगळं दाजी देत्यान बोलत्यान. तर आम्ही आहे जिंतीमध्ये, जिंती तालुका करमाळा जिल्हा सोलापूर इथं. आणि आमच्या इकडे इतका पाऊस झालेला आहे. तुमच्या इकडे झाला का नाही नक्की सांगा पाऊस, आणि कुठून आहे तुम्ही ते पण नक्कीच सांगा. हे बैला पाणी कसलं वाहतं या. कपडे धुवायला दसऱ्याचं धुणं धुवायला लय भारी आहे धडा. इथं दगड पण हाय, असलं मोकळं खळखळीत पाणी वाहतंय, कसलं भारी.
गेल्या वर्षी इथं बसली होती ना?
हा घ्या नाही, ती थोडीशी आणली होती.
गेले. हा, थोडे.
हा, तर ही आपलं रान आहे बघा. ह्या रानात दरवर्षी गहू असतो, तर ह्या वर्षी आता ना पाऊस झाला इतका उशिरा. आता गहू पेरायला दिवाळीत गहू पेरते थंडीच्या दिवसात आहे ना.
दीपावली.
हा, तर दिवाळीला आता ना एकच महिना बाकी आहे फक्त. आणि हे पाणी काही 2 महिने काय आटत नाही ह्या रानातनं. पूर्ण 2 महिने पाणी असतंय. पाणी जरी आटलं तर वापशावर रान येत नाही. तर याच्यात गहू कसा पेरायचा, कसा पेरायचा?
नाही, पाणी काढून द्यावं लागेल. पाणी.
काढूनच द्यावं लागेल. त्या तालीवरनं असं इथं मोटर टाकून पाणी काढून द्यावं लागेल.
हम्म.
तर तुम्हाला ना मी त्या साईडला पण आपल्या रानात आहे ना पाणीच आहे बघा. आणि इथं पण सगळं पाणी पाणी, अजूनही पाणी वाहतंय, इकडून येतं या ही व्हायलंच अजून. आणि पाऊस पण अजून काय संपलेला नाही, 2-3 दिवस सांगितलंय.
पाऊस अजून 2-3 दिवस सांगितलंय.
तर आज तर आहे ना वारं, कावदान, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस असं सांगितलेलं आहे. मग तर इथं ना उभा पण राहता यायचं नाही, इतकं पाणी वाहीन. सकाळी आम्ही आलतो ना त्यावेळेसच एकदम फुल पाणी वाहत होतं बघा.
आत्ता कमी झालंय हे.
पण हा आता कमी झालंय. सकाळी व्हिडिओ घेतला नाही कारण मोबाईल चार्जिंग नव्हता, पावसामुळं लाईट नव्हती आणि त्याच्यामुळे व्हिडिओ घेतला नव्हता मी. बघा हे पाणी कसलं वाहतं, याच्यात असा पाय करा ना,
म्हणजे जास्त झालं.
हा <laughs> कसलं भारी पाणी.
हे आत्ता एवढं वाटत, सकाळी सगळं गच्च भरून वाहत वाहत होतं.
हा, तर आता ज्या लोकांनी ज्वारी पेरली त्यांची ज्वारी थोडी थोडी जमिनीतून वर उगवली असन, तर ती ज्वारी आता नाही का या पावसाने ह्याने ना जर जास्त पाणी लागून राहिलं रानाला तर ज्वारीचं एकदम नुकसान होऊन जातं, पिवळी पडून ती खराब होऊन जाते ज्वारी, ती काय परत सुधरत नाही. आणि एवढ्यावर जर पाऊस थांबला तर ती ज्वारी नक्कीच एकच नंबर येणार, भारी येणार. पण जर अजून आला तर ती पिवळी पडून खराब होऊन जाणार. असं नाही, हा रान निपळायचं, पण अशी रान असल्यावर आ अशी रान असल्यावरती इथं तार आहे या.
त्याला काय रान निपळायचं असल्यावर जमतं. रान असल्यावर खराब होऊन जाणार.
आणि आता दिवसाला बघा ऊन मस्त असं पडलेलं आहे आणि संध्याकाळचं पाऊस येतो. इकडे बघा की अहो, इथं बोलायचंय, तुम्ही कुठे चाललात?
चला आता घरी.
आ? का इकडं ही मका आहे ना, मका आहे ती एक ठीक आहे, पण ज्यांनी कांदा लावले तर नंतर ना ज्वारी लावले, आता ज्वारीचा दिवस गोकुळ अष्टमीला ज्वारी पेरलीत लोकांनी, तर त्या ज्वाऱ्यांसाठी हे पाऊस हानिकारक आहे.
घरी वाळू झालं इकडे आलो. आणि काय नाही, चांगल्या रानाला काही नाही नंतर.
चांगल्या रानाला आहे व, पण जास्त झाल्यावरती पाणी पाणी झाल्यावरती रानातनं आ पिवळ्या आपल्या ज्वाऱ्या कितीतरी वेळा पिवळ्या.
जास्त जास्त ओलं झालं तर ते
ह्या वर्षी आपण पेरले नाही म्हणून जाऊ द्या. आ ह्या वर्षी आम्ही काही ज्वारी पेरले नाही, त्याच्यामुळे काही विषय नाही.
नाही तर पिवळ्या पडतात.
पण ज्यांनी पेरले त्यांच्या ज्वाऱ्यांना काही सुद्धा होऊ नाही, व्यवस्थित राहावं, चांगल्या हिरव्यागार टवटवीत मस्त असे यावं त्या पावसाच्या याच्यावरती. पाऊस म्हणजे जास्त झाला तर खराब होते, थोडा झाला तर भारी येते. तर चला मी तुम्हाला ना सगळ्या रानातलं मेन महत्वाचं ना विहिरीतलं पाणी दाखवायचंय मला. चला विहिरीवर, विहीर एकदम फुल भरली का ह्याच्यातनं.
चल.
आता जायचं ह्या पाण्यातनं, भीती तर लय वाटते बरं का, पण हा रस्ताच आहे, पण इचू काट्याची भीती वाटते.
भीती वाटते म्हणजे रस्त्याचं हिच आपल्या. चुका ह्यात चुकट असतो पाण्यात.
तुक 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 हो हो बघितलं का?
पाण्यात चुकट असतो.
हे बघा पाणी, फुल पाणी भरलेलं आहे, सगळं पाणी पाणीच आहे. तुमच्या इकडे पण हाय का नाही नक्की सांगा पाणी असं पाऊस इतका झालाय का नाही. ज्या ठिकाणी झालाय त्या ठिकाणच्या बातम्या आम्हाला सकाळपासून दाजींनी बातम्याच बघतो तो.
कोरटीला तर ढगफुटी झाली.
आ कुर्टीला इथंच आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्येच, हा करमाळा तालुक्यातच ढगफुटी झाली, जिथं सिटीचं सर राहतेत बघा त्या ठिकाणी.
कोरटीला.
बघितलं इथं जरा कमी आहे, तिथं लावा नाही ना. आणि ह्या साईडला आपली विहीर आहे, विहीर पण एकदम फुल गच्च अशी भरली या. आबाळ तर कसलं भारी दिसतंय बघा की.
ऊन पडलंय पण बरं आहे ना, दिवसभर तरी ऊन पडलंय.
हा दिवसभर ऊन पडतंय तेवढं पण बरं आहे या.
विहिरीतनं पाणी येतंय बाहेर.
विहिरीतनं पाणी म्हणजे ही पाईपावर आलं ना तिथं पाईपातनं पाणी निघतंय बाहेर, माहिती आहे का?
हे पाईपात निघतंय.
हा ही बघा ही विहीर आहे आपली, आणि हे मोटरीचं खोकं आणि ही विहीर. तर ही पाईप आहे ना पूर्ण पाण्यामध्ये बुजलं या, बघितलं का?
त्याच्यामुळे तिकडे पाणी निघतंय.
त्याच्यामुळे ह्या पाईपातनं पाणी ना तिकडं निघतंय, त्या खांबापाशी एक पाईप इथला काढलेला तिथं निघतंय. तर ही मला बघा बर का,
तिथनं बोरचं पाणी इकडे टाकलेलं आहे, पण एवढं पुढं कशाला जाते?
मी पाणी हे करते विहिरीतलं, पाईप पाईप.
कशाला काय करते?
अयो ही बघा ही पाणी विहिरीतलं बघितलं. आणि हे पाईप आहे ना पाण्याच्या खाली या पूर्ण. <laughs> नको बाबा बाजूला होते, माझा मोबाईल पडायचा.
चल चल.
चला ही आपली विहीर आज 2 महिने झाला अशीच गच्च भरलेली आहे, हाय का नाही?
चल काय
सुगरणींची घरटी तिथली पाण्यात बुडाली, खालची काय होते ती बाकीचे आहेत. चला
गवत वाढ.
तुमचं काय दोन शब्द. आज संध्याकाळी अजून पाऊस येणार आहे, कारण दिवसभर आता ही ऊन चांगलं चटकतं या. होय व तुमचं काय दोन शब्द बोला की.
माझं काय नाही, दोन दोन शब्द तूच बोल.
तूच बोल चार शब्द अजून माझे.
अजून चार शब्द बोलू मीच, म्हणजे दाजींच्या वाटणीचं दोन शब्द आणि माझ्या वाटणीचं दोन शब्द, असं तूच बोल चार शब्द, मी काय बोलत नाही, असं दाजींचं म्हणणं या. तर म्हणलं पाऊस पाणी पाणी सगळं झालेलं आहे, थोडासा व्हिडिओ घ्यावा. आणि ही इकडे चला ना, त्या पाईपातनं पाणी निघतंय ती बघू, चला ना चला ना. सगळी चोहीकडे पाणीच पाणी.
<laughs>
अगोदर शाळेत जायचं त्यावेळेस ते गाणं होतं ना, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साठून सुट्टी मिळेल काय. आहो पुढं बघा
काय पाणी काय
पाणीच आहे, पण मला तर भीती वाटली. मगाशी व्हिडिओ कॉल आलता पूजाचा ना, वहिनींचा, त्यावेळेस दाखवायचं होतं त्यांना. प्रियंका, पूजा, वहिनी सगळ्यांनी व्हिडिओ कॉल करून पाणी बघितलेलं आहे. बघितलं का कसलं पाणी, मोबाईलचीच मला भीती वाटते या.
मोबाईल बघ नाही
कसलं गुडघे इतकं पाणी या. ओ पाय बी घसरला ना काय नाही खरं.
पाईप हे पाणी विहिरीतलं पाणी ते
हा हा, ही पाणी ना विहिरीतलं पाणी येतंय बघा ह्या पाईपातनं, बघितलं का?
हे ह्याच्यातनं बोरचं पाणी ह्याच्यातनं ह्याच्यात लावायचं होतं, ते पाणी इकडे येतंय.
हा, मला एवढ्याशा पाण्यात भीती वाटायला लागली यावं. नदीच्या ठिकाणी कसं काय? हे बघितलं का, हे विहिरीतलं पाणी येतं या, निवाळ चंग पाणी या कसलं, बघितलं?
इथं बोर आहे.
चला बाबा त्यांच्या मागं चलते मी.
मोबाईल पकड.
मोबाईल पकडलाय पण एवढ्याशा पाण्यात भीती वाटायला लागली मला. अय दमानी
खड्डा गेला,
नको, मी मोबाईल सोडून मला हात द्या.
खड्डा गेला.
हात द्या म्हणलं, तिकडे गेला इथं खड्डा म्हणजे गुडघे इतका पाय गेला की हवं. चला फिरून आलो माघारी.
इकडलं रान दाखव, इकडलं रान दाखव.
हा, ह्या रानात आपल्या दरवर्षी असंच पाणी साठतं बघा, दरवर्षी ही रान असंच असते. आता म्हणलं याच्यात लागण करायला सरी काढून टाकाव, पण काय वापसाच नाही. वापसा म्हणजे विहिरीचा उपसा नाही, आणि त्याच्यात या रानात तिथून नितळायचं पाणी इथंच येतं, ही लावणाचं रान या, त्याच्यामुळे ह्याला आम्ही नाल्याचं रान म्हणतो. बघितलं का कोण आलं?
पाणी
चला असू द्या, काय नाही. हे पाणीच आहे, चौकड पाणीच आहे. त्या साईडला आपल्या घराकडं नाही फक्त पाणी, घराकडं ना असं रानाच्या कोपऱ्यांनी पाणी साठलेलं आहे. ह्या रानात पूर्ण एक एकरात पाणी आहे. इथं वरती नाही, इथं चढ या.
तिथे एवढं चढ इथं पाणी
हा हाय की, काय दिसतंय की. चला असू द्या, काय नाही, व्हिडिओला करते इथं चेन.
एवढं रान एवढं खाली नेऊन बसवायचं म्हणजे एकदम.
आणि हा, आणि ना तुमच्या इकडं पण पाऊस आहे का नाही, असं पाणी साठलंय का नाही, नक्कीच फोन कर,
कोण करून सांगायचं.
<laughs> नक्कीच कमेंट करून सांगा. मी फोन करून सांगा म्हणत होती. थांबा की, फोन करून सांगा म्हणायला लागली होती, कमेंट करून सांगा नक्कीच. चला बाय बाय.